आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
तुमच्या उमेदवारीसाठी इस्लामपूरमधनं त्रास झाला किंवा असं काही तुम्हाला आणि परत दिसून आलं काय? परत जुना वाद आणि दिसून आला का दादा बापू?
मी आधी सांगितलेलं आहे की दादा म्हणजे वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू हा वाद ज्या दिवशी राजाराम बापूंचं निधन झालं त्या दिवशी वसंतदादांनी सांगितलं व्यक्ती गेलेला आहे, वाद संपलेला आहे. आमच्या मनात तो वाद तेव्हाच संपला आहे. काही लोकांना हा वाद अजूनही तेव्हा ठेवायचा असेल तर त्यांनी खुशाल ठेवावा, आम्ही ह्याला घाबरत नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ह्या निवडणुकीत कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही. आम्ही विरोधकाकडनं अपेक्षा ठेवत नाही, कारण आमचे मित्र दिलदार आहेत, आम्हाला आमचे मित्र मदत करणार. आमचा पक्ष हा पूर्णपणे हा माझ्या पाठीशी राहिलेला आहे, ह्याचा मला अभिमान आहे. मी महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार असल्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रत्येक प्रामाणिक घटकांनी मनापासून माझं काम करून मला मदत केलेली आहे.